नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं KRS मराठीवर. आज आपण ठाण्याच्या भविष्यातील भव्य प्रकल्पाविषयी बोलणार आहोत. ठाणे म्हणजे फक्त मुंबईचं उपनगर नाही, तर स्वतःचं एक प्रगत शहर बनत आहे. येत्या काही वर्षात ठाण्याचं रुपडं एकदम बदलणार आहे आणि या बदलामागचं कारण म्हणजे हे पाच मोठे मेगा प्रोजेक्ट. चला तर मग एका एका प्रोजेक्ट्सबद्दल सविस्तर माहिती घेऊया. पहिला प्रोजेक्ट आहे ठाणे हाय स्पीड रेल्वे स्टेशन आणि डेपो. ठाण्याच्या भारताच्या पहिल्या बुलेट ट्रेनसाठी एक भन्नाट हाय स्पीड रेल्वे स्टेशन बांधलं जात आहे. मुंबई अहमदाबाद बुलेट ट्रेन या प्रकल्पांतर्गत दिवा गावाजवळ हे स्टेशन उभारलं जात आहे. पण मित्रांनो, ही काही साधी सरळ रेल्वे स्टेशन नाहीये, तर हे एअरपोर्ट सारखं अत्याधुनिक स्टेशन असणार आहे, जिथे बिझनेस क्लास लाउन्ज, मोठे वेटिंग एरियाज, शॉपिंग सेंटर आणि अगदी आरामदायी सुविधाही असतील. याशिवाय भिवंडीमध्ये एक मोठा मेंटेनन्स डेपो देखील तयार केला जात आहे, जिथे बुलेट ट्रेनच्या मेंटेनन्ससाठी अत्याधुनिक सुविधा असतील. या प्रकल्पाचं काम वेगानं सुरू असून 2028 पर्यंत हे स्टेशन तयार होणार आहे. दुसरा प्रोजेक्ट आहे मुंबई मेट्रो लाईन 5. ठाण्यातील ट्रॅफिकची समस्या कायमस्वरूपी संपवण्यासाठी मुंबई मेट्रो लाईन 5 म्हणजेच ऑरेंज लाईन तयार केली जात आहे. हे मेट्रो ठाणे, भिवंडी आणि कल्याण यांना जोडेल आणि तब्बल 24.9 किलोमीटर लांब असेल. यामध्ये 17 स्टेशन असणार असून पहिल्या टप्प्याचं काम वेगानं सुरू आहे. 2025 पर्यंत ही मेट्रो सुरू होईल आणि मग ठाणेकरांना मुंबईला जायला मोठा दिलासा मिळेल. तिसरा प्रोजेक्ट आहे thane metro. ठाणे शहरातच मेट्रो. आता फक्त मुंबईच नाही, तर ठाणे शहरातही स्वतंत्र thane 29 किलोमीटर लांब असलेली ही मेट्रो लाईन पूर्णपणे ठाण्यात फिरणार आहे आणि 22 स्टेशन असणार आहेत.
मेट्रो येणार आहे.
यामुळे ठाण्याच्या लोकल वाहतुकीचा ताण खूपच कमी होईल. सध्या या प्रकल्पाच्या सर्वेक्षणाचं काम सुरू आहे आणि लवकरच कामाला सुरुवात होणार आहे. 2029 पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होईल आणि ठाणे आणखीन आधुनिक शहर बनेल. पाचवा प्रोजेक्ट आहे पालावा स्मार्ट सिटी, भविष्याचं ठाणे. पालावा सिटी हा ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा स्मार्ट सिटी प्रोजेक्ट आहे. डोंबिवलीजवळ तब्बल 5000 एकरवर पसरलेलं हे शहर लोढा ग्रुपने विकसित केलं आहे आणि आज पालावामध्ये 2 लाखाहून अधिक लोक राहतात आणि येत्या काही वर्षात हे शहर अजून मोठं होणार आहे. इथे मोठ्या हरित जागा, उत्तम रस्ते, स्पोर्ट्स सुविधा, इंटरनॅशनल स्कूल्स आणि हॉस्पिटल्स आहेत. हे शहर डिजिटल आणि सस्टेनेबल आहे. त्यामुळे भविष्यात ठाण्यातील लोकांसाठी पालावा हा मोठा आकर्षण ठरणार आहे.
ठाण्याचा भविष्यकाळ उज्ज्वल. मित्रांनो, ठाणे आता केवळ उपनगर न राहता मुंबईच्या तोडीस तोड विकसित होतंय. या सगळ्या मोठ्या प्रकल्पामुळे ठाण्याची ओळखच बदलणार आहे. तुमच्या मते या पाच प्रकल्पांपैकी सर्वात भन्नाट प्रकल्प कोणता? कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हो, असा धमाकेदार कंटेंट पाहण्यासाठी KRS मराठीला लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र. धन्यवाद.